नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर. पाहूया काही ठळक घडामोडी. देशांतर्गत सुरक्षा आणि देशापुढील आव्हानं या संदर्भात नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत कायदा सुव्यवस्था, दहशतवाद अशा विविध मुद्द्यांवर चर्चा. यंदाचा लोकमान्य टिळक सन्मान पुरस्कार डॉक्टर सुब्बय्या अरुणन यांना प्रदान. जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या रजत चौहानला सुवर्णपदक. आणि अनेक राज्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. येत्या 2 दिवसात मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. नमस्कार, बातम्या विस्ताराने. देशांतर्गत सुरक्षा आणि देशापुढील आव्हानं याविषयी राज्यांना सतर्कतेचा इशारा देण्याच्या दृष्टीने केंद्रीय गृहसचिवांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्लीत झालेल्या एक उच्चस्तरीय बैठकीत देशातल्या कायदा सुव्यवस्थेवर चर्चा झाली. तसंच सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार करणाऱ्या विविध दहशतवादी संघटनांवर कसं नियंत्रण मिळवावं यावरही चर्चा करण्यात आली. काही राज्यातले तरुण कट्टरवादाकडे झुकत आहेत, त्यावर नियंत्रण कसं ठेवता येईल यावरही या बैठकीत विचारविनिमय करण्यात आला. 12 राज्यातले गृहसचिव, पोलीस महासंचालक या बैठकीत सहभागी झाले होते. ग्रामीण भागातल्या रस्त्यांसाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजना लवकरच सुरू करण्यात येईल अशी माहिती ग्रामविकास राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी दिली. सोलापूर जिल्हा परिषद अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांबरोबर झालेल्या आढावा बैठकीत ते काल सोलापूर इथे बोलत होते. ग्रामपंचायतीच्या विकासाकरिता भरीव निधीची तरतूद करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. ग्रामपंचायत सक्षम करण्यासाठी ग्रामसेवकांना सर्व योजनांची माहिती द्या, प्रस्तावातल्या चुकांमुळे निधी परत गेला तर पुन्हा मिळणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. जिल्हा परिषदेने भूजल पातळी, जलसंधारण, जलयुक्त शिवार योजनेची प्रभावी अंमलबजावणी करावी, तसंच जिल्ह्यातली दुष्काळ स्थिती समजून पाण्याचं नियोजन करावं अशा सूचना केसरकर यांनी यावेळी दिल्या. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या अनसुर्डा गावात शुक्रवारी रात्री दलित समाजातल्या 10 जणांना मारहाण झाल्याचं वृत्त आहे. यात काही महिलांचाही समावेश आहे. यातला एक जण गंभीर जखमी झाल्याने त्याला सोलापूर इथे उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन आणि समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली. गेल्या 4 महिन्यांपासून काही घटनांवरून या गावात 2 गटांमध्ये वाद धुमसत होता. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने दोन्ही समाजाच्या बैठकी घेऊन सामोपचाराने मार्ग काढण्याचा प्रयत्न केला होता.
कुठल्या पॅनलला करायचं या गोष्टीवरून उस्मानाबादमध्ये एका हॉटेलवरती त्यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झालेली आहे. त्यावरून ही कालची घटना घडलेली आहे. याच्यामध्ये 2-3 लोकांना जखम झालेली आहे. एक्झॅक्ट जखमबाबत आम्ही चौकशी करतोय डॉक्टरांसोबत, पण खूप जास्त गंभीर स्वरूपाची नाही. ऑफेन्स रजिस्टर झालेला आहे. ज्या लोकांची नावं सांगितलेली आहेत, जवळपास 15 लोकांची नावं सांगण्यात आलेली आहेत. पोलिसांनी आपली कायदेशीर कारवाई करण्यासाठी आमच्या टीम्स आम्ही रवाना केलेल्या आहेत.
लोकमान्य टिळकांच्या 95व्या स्मृतिदिनानिमित्त काल पुण्यात टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने मंगळयानाचे संचालक डॉक्टर सुबय्या अरुणन यांना लोकमान्य टिळक सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर दीपक टिळक यांच्या हस्ते हा पुरस्कार डॉक्टर अरुणन यांना प्रदान करण्यात आला. सुवर्णपदक, सन्मानचिन्ह, मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. कोणत्याही अंतराळ मोहिमेत अनेक धोके असतात, मात्र धोके पत्करल्याशिवाय यश मिळत नाही असं डॉक्टर अरुणन यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलं. 2017 साली सुरू होणाऱ्या चांद्रयान 2 या मोहिमेसाठी पूर्वीपेक्षाही अत्याधुनिक यंत्रणा तयार करण्याचं काम सुरू असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, पुण्याचे उपमहापौर आबा बागुल या कार्यक्रमाला उपस्थित होते. शेतकऱ्यांचे श्रम वाचवणारी आणि खर्चात बचत करणारी भात लागवडीची SRT पद्धत फायदेशीर ठरत आहे. या पद्धतीमुळे अधिक पीक, कमी मजूर आणि वेळेची बचत हे फायदे तर होतातच, शिवाय खत देणं आणि फवारणी करणंही सोयीस्कर होतं.
पावसाची अनियमितता आणि भात लागवडीसाठी आवश्यक असणाऱ्या मजुरांची कमतरता या समस्यांवर मात करण्यासाठी कर्जत तालुक्यातील कृषीभूषण शेतकरी शेखर भडसावळे यांनी विकसित केलेली सगुणा भात लागवड पद्धत शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरत आहे. SRT भात लागवड पद्धतीत शेतात वाफे तयार केल्यानंतर त्यावर एका ओळीत भात लागवड करता यावी म्हणून साचा तयार केला आहे. दोघं जण हा साचा उचलून वाफ्यावर ठेवतात आणि त्यांच्या मागे दोघं जण भाताचं बी ओळीत टाकत जातात. यानंतर भाताचं बी टाकलेल्या ठिकाणी माती टाकली जाते. या पद्धतीमुळे मजुरांची संख्या कमी लागते आणि खर्च देखील कमी होतो.
पारंपरिक पद्धतीमध्ये जशी आपण राब पेरणी परत त्याची लागवड करायला लागते, पुनर्लागवड, तसं हा याच्यामध्ये काही करायला नाही लागत. याच्यामध्ये एकदाच आपण भाताची लागवड केली का परत विषय नाही. एकदा नांगरकी केल्यानंतर दरवर्षी दरवर्षी सतत नांगरकी करण्याचा विषय नाही. त्याच्यामुळं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जी जमिनीची धूप होते ती बिलकुल होत नाही. मजुरीची जी कमतरता आहे ती कमी होणार. दुसरी गोष्ट पैशाची बचत होते, कारण की मजुरी कमी आहे त्याच्यामुळे पैसेही वाचतात. आणि तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी नांगरकी करण्याला जो प्रदूषणाला जो ट्रॅक्टरला जो डिझेलवरती जो सर्वात जास्त खर्च आहे त्याच्यामध्ये सर्वातच चांगलं म्हणजे डिझेल खर्च वाचणार, त्याच्यामुळे प्रदूषणालाही सोयीस्कर आहे.
भात कापणी केल्यानंतर शेतकऱ्याला त्याच वाफ्यावर इतर कोणतीही मशागत न करता कडधान्यांची लागवड करता येते. SRT पद्धतीमुळे लागवड केल्यानं पीक लवकर हाती येतं. तसंच रब्बी हंगामात तूर, वाल, मटकी, हरभरा आदी पिकंही घेता येतात.
सराफ व्यवसायाच्या वाढीसाठी बदलत्या तंत्रज्ञानाचा वापर करण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन GJFचे संचालक नितीन खंडेलवाल यांनी काल कोल्हापूर इथे केलं. महाराष्ट्र सराफ सुवर्णकार महामंडळ आणि कोल्हापूर जिल्हा सराफ संघ यांच्या वतीने आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. कामाची पद्धत बदलून लोकांचा विश्वास संपादन करून तसंच पारंपरिक व्यवसायाला प्रशिक्षणाची जोड देऊन व्यवसाय वृद्धी होऊ शकते, असं मत मनीष जैन यांनी यावेळी व्यक्त केलं. काळाबरोबर नवीन तंत्रज्ञान स्वीकारून व्यवसायात अधिक प्रगती करण्याची आवश्यकता असल्याचं कोल्हापूर जिल्हा सराफ संघाचे अध्यक्ष भरत ओसवाल यांनी यावेळी सांगितलं. या क्षेत्रातल्या संस्थांनी कमी कालावधीचे अभ्यासक्रम आयोजित करावेत, तसंच दागिन्यांची शुद्धता प्रमाणीकरण याकडे लक्ष द्यावं, असं मत कार्यशाळेत व्यक्त करण्यात आलं. आज जगात विद्यार्थ्याला एका छत्राखाली कसं काम करावं याची शिकवण देण्याची आवश्यकता असल्याचं मत नामिबियाचे उच्चायुक्त डॉक्टर पायस डुस्नोकी यांनी व्यक्त केलं. सिम्बायोसिस अभिमत विद्यापीठाने आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवसानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते काल पुण्यात बोलत होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर श्याम ब मुजुमदार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून स्पेनचे कौन्सिल जनरल एदुआर्दी क्युसेडा उपस्थित होते. जागतिक शांततेसाठी युवकांनी प्रयत्न करण्याचं आवाहन डॉक्टर पायस यांनी यावेळी केलं. सर्वांनी आपल्या संस्कृतीचं आदान-प्रदान केलं तर खऱ्या अर्थाने वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना प्रत्यक्षात येईल, असं पायस यावेळी म्हणाले. या महोत्सवात परदेशी विद्यार्थ्यांनी कलागुणांचं सादरीकरण केलं. शिक्षणामध्ये पर्याय उपलब्ध झाल्यास विद्यार्थ्यांना नवनिर्मितीसाठी वाव मिळतो, अधिकाधिक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध होते. त्यामुळे अभिमत विद्यापीठांची होत असलेली निर्मिती हे पुरोगामित्वाचं लक्षण आहे, असं मत मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. आळंदी इथलं विश्वशांती केंद्र आणि मायर्स MIT तर्फे घेण्यात आलेल्या वैश्विक मूल्याधिष्ठित शिक्षण आणि यशस्वी व्यक्तिमत्व विकास परीक्षेच्या पारितोषिक वितरण समारंभात ते काल पुण्यात बोलत होते. आर्थिक विषमतेमुळे माध्यमिक शिक्षणानंतर मुलं शिक्षण सोडून देतात. उच्च शिक्षणाचा टक्का वाढायचा असेल तर अशा मुलांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून द्यायला पाहिजेत. पारंपरिक शिक्षणाबरोबरच मूल्य शिक्षणही महत्त्वाचं असतं, असं डॉक्टर देशमुख म्हणाले.
भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्वज्ञानावर आधारित घेतल्या जाणाऱ्या या परीक्षेत श्रुती कुलकर्णीने सुवर्णपदक आणि 11,000 रुपयांचं पारितोषिक पटकावलं आहे. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारासाठी टेनिसपटू सानिया मिर्झाच्या नावाची शिफारस क्रीडा मंत्रालयाकडून करण्यात आली आहे. क्रीडा सचिव अजित शरण यांनी काल नवी दिल्लीत ही माहिती दिली. क्रीडा मंत्रालयानं सानियाच्या नावाची शिफारस केली आहे, मात्र अंतिम निर्णय पुरस्कार समितीचा असेल असं शरण यांनी स्पष्ट केलं. सानिया मिर्झाने आपल्या कारकिर्दीत मिश्र दुहेरीची 3 अजिंक्यपदं पटकावली आहेत. कोपनहेगन इथे सुरू असलेल्या जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत वैयक्तिक कंपाऊंड प्रकारात भारताच्या रजत चौहाननं रौप्य पदकावर नाव कोरलं आहे. जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत वैयक्तिक प्रकारात पदक पटकावणारा रजत पहिला भारतीय तिरंदाज ठरला आहे. पहिल्या सेटमध्ये रजतने दोनदा अचूक लक्ष्यभेद करून 29 गुण पटकावले, तर तिसऱ्या आणि निर्णायक सेटमध्ये रजतने 8 आणि 9 गुण मिळवत डेन्मार्कच्या स्टीफन हॅन्सेनला कडवी टक्कर दिली. देशाच्या अनेक राज्यात सातत्याने होणाऱ्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. मेघालय आणि शिलाँगमध्ये गेल्या 2 दिवसांपासून जोरदार वाऱ्यासहित पाऊस कोसळत असल्याने वीज पुरवठाही खंडित झाला आहे. हिमाचल प्रदेशातही मुसळधार पावसामुळे बहुतांश ठिकाणी भूस्खलन होऊन वाहतूक कोंडी झाली आहे. उत्तर गुजरात आणि कच्छमध्ये झालेल्या मुसळधार पावसात आतापर्यंत 40 जणांचा बळी गेला असून या परिसरात मदत कार्य सुरू आहे. राजस्थानलाही पुराचा फटका बसला असून जिल्हा प्रशासन तसंच लष्कराच्या साथीने मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. ओडिसात पूरस्थिती आता नियंत्रणात असून पूरसदृश भागांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान कोमेन या चक्रीवादळाचा प्रभाव आता कमी होत आहे. पश्चिम बंगालमध्ये मुसळधार पावसामुळे आतापर्यंत 40 जणांचा मृत्यू झाला असून बंगालमध्ये 1,19,000 लोकांना पुराचा फटका बसला आहे. हवामान विभागाने आगामी 2 दिवसात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर येत्या 2-3 दिवसात विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशांतर्गत सुरक्षा आणि देशापुढील आव्हानं या संदर्भात नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत कायदा, सुव्यवस्था, दहशतवाद अशा विविध मुद्द्यांवर चर्चा. यंदाचा लोकमान्य टिळक सन्मान पुरस्कार डॉक्टर सुबय्या अरुणन यांना प्रदान.
जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या रजत चौहानला सुवर्णपदक. आणि अनेक राज्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. येत्या 2 दिवसात मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.